श्री सद्गुरु कृपा अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र बघा, आज आपण या लेक्चर्समध्ये काय करणार आहोत, वर्गमूळ कसं काढायचं हे पाहायचं आहे आपल्याला. कोणती एक्झाम द्या, कॅल्क्युलेशनचा हा पार्ट तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. यापूर्वीच्या लेक्चरमध्ये काय केलेलं आहे, आपण दोन लेक्चर्स घेतलेले आहेत कॅल्क्युलेशनची. त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, स्क्वेअर कसा फाइंड करायचा, आणि त्याच्यामध्ये काय केलेलं होतं आपण, जर 50 बेस असेल, बेस 50 असेल तर कसं काढायचं, बेस 100 असेल तर स्क्वेअर कसा काढायचा हे पाहिलेलं आहे. आणि एकक स्थानी 5 असेल तर त्याचा स्क्वेअर किंवा वर्ग कसा काढायचा या गोष्टी आपण डायरेक्टली शिकलेलो आहोत. आणि याच्यातील कोणतीही कंडिशन असेल नसेल, कोणतीही संख्या घ्या आणि त्याच्यासाठी काय केलं आपण, एक ओव्हरऑल मेथड घेतली. एक ओव्हरऑल मेथड म्हणजे याच्यामध्ये कोणताही बेस असेल नसेल, कोणतीही संख्या घ्या आणि त्याचा स्क्वेअर कसा फाइंड करायचा, अगदी 3 सेकंदात 5 सेकंदामध्ये तुम्हाला सॉल्व्ह होईल अशा प्रकारचे आपण मेथड्स घेतलेले आहेत. म्हणजे ह्या सर्व मेथड्स कशाच्या होत्या, वर्ग काढण्याच्या पद्धती होत्या ह्या, बरोबर. पण आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय करणार आहोत, वर्गमूळ. आता वर्ग जर आपण काढायचं कसं ते शिकलेलो आहोत, परंतु आज आपण काय करणार आहोत, वर्गमूळ कसं काढायचं हे आपल्याला पाहायचं आहे. वर्गमूळ म्हणजेच काय, स्क्वेअर रूट. वर्गमूळ कसं फाइंड करायचं हे आपण शिकणार आहोत. आता याच्यामध्ये बघा दोन प्रकारचे आपल्याला वर्गमूळ भेटतील. जो ॲक्च्युअली पूर्ण वर्ग असेल त्याचं वर्गमूळ आणि जी पूर्ण वर्गसंख्या नसेल त्याचं वर्गमूळ काढायचं आहे. उदाहरणार्थ थोडक्यात या ठिकाणी टायटल घ्या, एक असते तो परफेक्ट स्क्वेअर. परफेक्ट स्क्वेअर number असतील, संख्या असतील तर त्याचं स्क्वेअर रूट फाइंड करायचं आहे. आणि दुसरं आहे नॉन परफेक्ट, जे काय परफेक्ट स्क्वेअर आणि नॉन परफेक्ट स्क्वेअर, बरोबर. परफेक्ट स्क्वेअर म्हटलं तर कोणतं, उदाहरणार्थ 625 हा पूर्ण वर्गसंख्या आहे का, कारण हा काय आहे, 25चा वर्ग आहे, बरोबर. तुम्हाला म्हटलं 400 ही संख्या दिली, हा 20चा वर्ग आहे, बरोबर. तुम्हाला मी म्हटलं 169 पूर्ण वर्गसंख्या आहे, बरोबर. नॉन परफेक्टमध्ये काय होणार, थोडे आणखीन काही 16 असेल, 25 असेल, 81 असेल, हे काय पूर्ण वर्गसंख्या आहे. यांचं वर्गमूळ काढू शकतो आपण. यांचं वर्गमूळ 81चं वर्गमूळ किती, 9, 400चं वर्गमूळ किती, 20, बरोबर. म्हणजे ह्या परफेक्ट स्क्वेअर आहेत आणि त्यांचं वर्गमूळ काढायचं आहे, हे आपल्याला एक टाईप असेल आपला. आणि दुसरा कंडिशन काय आहे, नॉन परफेक्ट स्क्वेअर. तुम्ही मला सांगा, रूट 10, वर्गमूळ 10 हा कशाचा वर्ग आहे का, बरोबर नाही. मग पॉईंटमध्ये याचे वर्ग येतात, मग नॉन परफेक्ट स्क्वेअर काढायचं आपल्याला. नॉन परफेक्ट स्क्वेअर असेल तर त्यांचे वर्गमूळ काढायचे. आणखीन काय, उदाहरणार्थ रूटमध्ये 13, त्याचप्रमाणे रूटमध्ये जे काय समजा रूटमध्ये आणखीन तुम्ही 14 घ्या, बरोबर. असे एक्झाम्पल असतील, बरोबर. रूटमध्ये 27 असेल, कोणतीही संख्या असेल ज्याचं परफेक्ट स्क्वेअर नाही, बरोबर. मग अशा संख्येत आपल्याला काय करायचं आहे, वर्गमूळ काढायचं आहे. आता या दोघांमध्ये तुम्ही जर हे लेक्चर शेवटपर्यंत जर पाहिलं तर तुम्हाला एक जाणीव होईल की परफेक्ट स्क्वेअरचा वर्गमूळ काढायचं आहे त्याच्यापेक्षा नॉन परफेक्ट स्क्वेअरचं वर्गमूळ काढणं खूप सोपं आहे. म्हणजे 625चा वर्गमूळ काय त्याच्यापेक्षा 10चं वर्गमूळ काढणं तुम्हाला आणखी सोपं वाटेल. तुम्हाला 400चं वर्गमूळ काय हे काढण्यापेक्षा 13चं वर्गमूळ काढायचं आहे तुम्हाला आणखी सोपं वाटेल. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तुमच्यासाठी. आता आपण काय करूया, वन बाय वन काही स्ट्रॅटेजी असतील ते आपण पाहूया. अगोदर काय करूया, परफेक्ट स्क्वेअर काढूया, नंतर नॉन परफेक्ट स्क्वेअरचं फाइंड करूया. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आता बघा या ठिकाणी एकचा स्क्वेअर किती असतो आपल्या सर्वांना माहिती आहे, 1 असतो. एकच मिनिट, हे थोडंसं वर घेतो मी. या ठिकाणी एकचा स्क्वेअर काय आहे 1, 2चा स्क्वेअर काय आहे 4, 3चा स्क्वेअर काय आहे 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग किती 100. आता एवढ्या गोष्टी आहेत. आता याच्यामधून आपल्याला का गोष्टी आपण मांडलेल्या आहेत या ठिकाणी पहा. समजा मी तुम्हाला म्हटलं एखादी संख्या दिली, एक संख्या आहे कोणतीही, आणि त्या संख्येच्या एकक स्थानी कोणती संख्या असेल, 4 अंकी संख्या आहे समज, त्या संख्येच्या एकक स्थानी जर मी म्हटलं 6 आहे, बरोबर, तो वर्ग कशाचा असेल अंदाज तुम्ही काय म्हणणार, या संख्ये 1चा वर्ग 1 आहे, 2चा वर्ग 2 आहे, 2चा वर्ग 4 आहे, बरोबर, 3चा वर्ग 9 आहे. आता मला सांगा थोडक्यात याच्यापूर्वी याचा अनालिसिस करूया. 1चा वर्ग 1 आहे, या ठिकाणी 9चा वर्ग किती 81 आहे, याच्या एकक स्थानी पण काय आहे 1 आहे आणि याच्या एकक स्थानी पण 1 आहे. आता 2चा वर्ग 4 आहे आणि त्याच्यानंतर 8चा वर्ग 64, म्हणजे या ठिकाणी दोघांच्या एकक स्थानी काय आहे 4 आहे.
3चा वर्ग 9, 7चा वर्ग 49, या दोघांच्या एकक स्थानी 9 आहे. 4चा वर्ग 16 बरोबर आणि 6चा वर्ग 36, या दोघांच्या एकक स्थानी काय आहे? 6. याचा अर्थ काय होतो, जर तुम्हाला एखादी संख्या दिली, शेवटची संख्या जर जी दिलेली असेल, आता समजा 6 आहे शेवटची एकक स्थानी, याचा अर्थ काय होतो, तो जो काही वर्ग आहे त्याच्या एकक स्थानी काय असणार आहे, एकतर काय असणार 4 असेल किंवा या ठिकाणी 6 असेल. मी जर तुम्हाला म्हटलं एखादी संख्या दिली तुम्हाला आणि त्याच्या एकक स्थानी 9 असेल, त्याचा अर्थ काय होतो, त्या संख्येचा वर्गाच्या एकक स्थानी 3 असेल किंवा या ठिकाणी 9 असेल. तुम्हाला जर म्हटलं एखादी संख्या दिली त्याच्या एकक स्थानी 4 असेल तर त्या वर्गाच्या एकक स्थानी काय असेल, एक तर 2 असेल किंवा या ठिकाणी 8 असेल. ह्या गोष्टी आपल्याला फाइंड करायच्या आहेत. आता मी काय करतो, हे सर्व रिमूव्ह करतो आणि आपण काय करूया, परफेक्ट स्क्वेअरचे सर्व काय करूया, फाइंड करूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या संख्या आहेत 51 84, 31 36, 28 09, 5725 असेल, 77 44 असेल. या संख्येचे तुम्हाला काय करायचे, वर्गमूळ काढायचे आहेत. हे सर्व काय तुम्हाला परफेक्ट स्क्वेअर आहेत, म्हणजे कशाचा ना कशाचा वर्ग आहे. आता बघा या ठिकाणी अशा गणितांमध्ये काय करायचं, परफेक्ट स्क्वेअर काढत असताना या ठिकाणी पहा शेवटच्या दोन संख्या आहेत त्यांचा एक ग्रुप करा आणि जे काही राहिलेल्या संख्या असतील त्यांचा एक ग्रुप तयार केला तुम्ही. आता युनिट डिजिटला कोणती संख्या आहे, 4 आहे. या ठिकाणी 2चा वर्ग 4 आहे आणि 8चा वर्ग 64 आहे, म्हणजे 4 येतोय, या ठिकाणी पण 4 येतोय, युनिट डिजिटला पण किती एकक स्थानी पण 4 येतोय. म्हणजे तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा 2 घ्या किंवा या ठिकाणी 8 घ्या, म्हणजे जे काही वर्ग असणार त्याच्या एकक स्थानी 2 असणार किंवा 8 असणार. राहिलेली संख्या कोणती, 51. 51 दोन पार्टमध्ये भाग तुम्हाला डिवाइड करायचे. आता जे काही 51 आहे ही संख्या 51 पेक्षा पूर्ण वर्ग संख्या कोणती, लहान, बरोबर. 51 संख्या आहे, 51 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती, 7चा वर्ग 49 येतोय, हा 7चा वर्ग आहे. 51 पेक्षा आता 51 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती, 49. 49 कशाचा वर्ग आहे, 7. 51 पेक्षा मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती, 8चा वर्ग किती, 64 असतो, हा 8चा वर्ग आहे, बरोबर. आता 51 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती, जी लहान असेल ती दोन्हीच्या पुढे मांडायची तुम्हाला, या ठिकाणी मांडा, या ठिकाणी दोन्ही ठिकाणी मांडा तुम्ही लहान पूर्ण वर्ग संख्या. पुन्हा आता ही डाव्या साईडची संख्या घ्यायची की उजव्या साईडची संख्या घ्यायची, म्हणजे हा 72चा वर्ग आहे की 78चा वर्ग हे माहित नाही आपल्याला. मग अशा वेळी तुम्ही काय करणार, तुम्ही या ठिकाणी पहा पहिली 49 आहे संख्या, दुसरी कोणती आहे 64. या दोघांमधला फरक किती, 51 आणि 49 मध्ये फरक कितीचा आहे? 2चा आहे. 51 आणि 64 या दोघांमध्ये फरक कितीचा आहे? 51 अधिक 9 60 आणि वरचे 4 13, 13चा फरक आहे. या दोघांपैकी जो लहान फरक कोणत्या साईडला आहे? आता ही डाव्या साईडला 49 आहे आणि 64 हा उजव्या साईडला आहे, बरोबर. डाव्या साईडला 49 आणि 64 उजव्या साईडला आहे. आणि लहान फरक कोणत्या साईडला आहे? डाव्या साईडला, म्हणून डाव्या साईडची संख्या आहे तो 72. हे त्याचं काय आहे? वर्गमूळ आहे. तुम्ही एकदा फाइंड करू शकता. या ठिकाणी पहा, 72चा वर्ग टेक्निकने जर पाहिला आपण तर काय करतो आपण? या ठिकाणी 2चा वर्ग 4, 7 आणि 2 किती? 7 गुणिले 2 किती? 14, 14 2 किती? 28 आणि 7चा वर्ग किती? 49, बरोबर. या ठिकाणी 4 असतो, 8 आणि 2 10, एकच मिनिटं, या ठिकाणी 8 आहे, हा 2 या ठिकाणी घेतला, 49 आणि 2 किती? 51, हा 4 ॲज it is. कोणती टेक्निक? पाठीमागचे स्क्वेअर फाइंड केले त्याची टेक्निक वापरली. 51 चौऱ्याऐंशी कशाचा वर्ग आहे? 72चा वर्ग आहे. सिमिलरली आपण काय करूया, या ठिकाणी पहा, 31 36 कशाचा वर्ग आहे? शेवटची संख्या कोणती आहे? 6. 6च्या बाबतीमध्ये विचार केला तर 4चा वर्ग शेवटची संख्या किती येईल? 6 एकक स्थानी. त्याचप्रमाणे 6चा वर्ग एकक स्थानी कोणता आहे? 6, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी 4 संख्या घ्या किंवा काय करायचं 6, 4चा वर्ग 16 आणि 6चा वर्ग 36, म्हणजे 4 आणि 6 घ्या, एकक स्थानी 6 6 येईल, बरोबर. या ठिकाणी एकक स्थानी आहे. पहिल्यांदा 2 संख्यांचा ग्रुप केला, राहिलेल्या संख्येचा हा ग्रुप केला. 31 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 31 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या, मोठी पूर्ण वर्ग संख्या 36 आणि लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 25. या ठिकाणी 25 आहे, या ठिकाणी 36. 31 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या 25, 31 पेक्षा मोठी पूर्ण वर्ग संख्या 36. लहान पूर्ण वर्ग संख्या पहा 25 कशाचा वर्ग आहे? 5चा वर्ग आहे हा, म्हणून या ठिकाणी 5 घ्या, या ठिकाणी 5 घ्या, बरोबर. म्हणजे 54चा वर्ग आहे की 56चा वर्ग आहे हे माहीत नाही, बरोबर. आता 31 आणि 25 या दोघांमधील फरक किती आहे? 6चा. 31 आणि 36 विचार केला तर दोघांमध्ये फरक कितीचा आहे? 5चा. लहान फरक कोणत्या साईडला आला? उजव्या साईडला आला. 6 आणि 5 फरक 2 आहेत, बरोबर. डाव्या साईडला फरक मोठा आहे, उजव्या साईडला फरक लहान आहे, म्हणून काय करा तुम्ही, उत्तर 56 असणार आहे. आता हे ट्रिक्स कसे, आता हे 56 वर्ग फाइंड करायचा आहे तुम्हाला. पाठीमागच्या लेक्चर्समधली वर्गाची टेक्निक. 6चा वर्ग किती? 36, 6 पंचे 30, 30ची दुप्पट किती? 60. या ठिकाणी 5चा वर्ग किती? 25. 6 तुम्ही ॲज it is घेतला, 3 याच्यामध्ये ॲड केले, किती होतील? 63. 63मधला 3 या ठिकाणी घेतला, 6 याच्यामध्ये ॲड केले, 25 आणि 6 किती? 31. 31 आणि 36 कशाचा वर्ग आहे? 54चा वर्ग आहे, सॉरी 56चा वर्ग आहे. हा कशाचा वर्ग आहे? 56चा वर्ग आहे, बरोबर. आता या ठिकाणी पहा, आता 28 आणि 09 याच्यामध्ये बाबतीमध्ये पहा, शेवटची संख्या कोणती आहे? 9. 3चा वर्ग एकक स्थानी 9 आहे, 9. त्याचप्रमाणे 7चा वर्ग 49 एकक स्थानी 9 आहे. म्हणजे काय करा तुम्ही, या ठिकाणी 3 घ्या, या ठिकाणी 7 घ्या. आता ह्या दोन संख्येचा ग्रुप झाला, राहिलेल्या संख्येचा ग्रुप तयार करा. 28 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 25. 28 पेक्षा पूर्ण वर्ग मोठी संख्या कोणती? 36. 36च्या बाबतीमध्ये सॉरी लहान पूर्ण वर्ग संख्या कशाचा आहे? 25. 25 पूर्ण वर्ग कशाचा आहे? 5. 28 पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 25. 25 कशाचा वर्ग आहे? 5. म्हणून या ठिकाणी 5 घ्या, या ठिकाणी 5 घ्या. आता 53 की 57 माहीत नाही आपल्याला. ह्या दोघांमध्ये फरक कितीचा आहे? 25 आणि 3 28. लगेच समजते तुम्हाला 28 आणि 36 यामधला फरक मोठा असणार आहे आणि 28 आणि 25 यामधला फरक लहान असणार आहे. डाव्या साईडचा फरक मोठा लहान आहे, बरोबर. मग डायरेक्ट काय होईल? 53चा वर्ग आहे हा. आता पाठीमागच्या जी स्क्वेअर टेक्निक आहे त्याच्या बाबतीमध्ये विचार केला तर 3चा वर्ग किती आहे? 9, बरोबर. 5 त्रिक 15, 15ची दुप्पट किती? 30. 5चा वर्ग किती? 25, बरोबर. या ठिकाणी पहा, 9 ॲज it is घेतला, हा 0 या ठिकाणी घेतला, हा 3 याच्यामध्ये ॲड केला, 25 आणि 3 किती? 28. म्हणजेच हा स्क्वेअर कशाचा आहे? 53चा स्क्वेअर आहे, बरोबर. 28 0 9, 28 0 9. आता या ठिकाणी पहा, एकक स्थानी जर 5 असेल तर त्याची खूप चांगली कंडिशन आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या. एकक स्थानी 5 असेल तर काय असतं? आता याच्यामध्ये विचार केला तर एकक स्थानी फक्त 5च्या वर्गाच्या शेवटी काय आहे? काय आहे? 5 आहे, बरोबर. आता 5 एकक स्थानी आहे, या ठिकाणी या दोन संख्येचा ग्रुप केला, या दोन संख्येचा ग्रुप केला, म्हणजेच या ठिकाणी एकच संख्या आहे 5, विषय कंप्लीट झाला, बरोबर. एकक स्थानी काय 5 आहे, म्हणून या ठिकाणी डायरेक्टली काय घेतलं, 5चे वर्ग 25 असतो आणि 25 म्हणजे युनिट डिजिटला 5 आहे, एकक स्थानी 5 आहे, एकच संख्या आहे, दुसरी कोणती असा कुठल्या संख्येचा वर्ग नाही की ज्याच्या युनिट डिजिटला पुन्हा 5 येईल, म्हणून डायरेक्टली काय घेतलं या ठिकाणी 5 घेतला. या बाबतीमध्ये काय करायचं, 56चा वर्ग त्याच्यापेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती?
लहान पूर्ण वर्ग संख्या 49. 49 हा कशाचा वर्ग आहे? 7चा. या ठिकाणी 7 घ्या, हा तुमचा डायरेक्टली काय असणार आहे? हा 75चा वर्ग असणार आहे. ही फक्त कंडिशन कशासाठी? शेवटी 25 असेल तर ही कंडिशन लागू होते, किंवा 5 असेल म्हणजेच 25 असतात ते डायरेक्टली, हे ध्यानात ठेवा. आता या ठिकाणी पहा, स्क्वेअरच्या मेथडने फाइंड करूया एकदा. 5चा वर्ग किती? 25. 7 5 35, 35ची दुप्पट किती? 70. 7चा वर्ग किती? 49. या ठिकाणी 5 ॲज it is घेतला, 2 याच्यामध्ये ॲड केले, 72 झाले. 72चा 2 या ठिकाणी घेतला, या ठिकाणी 7 ॲड केले आणि 49 आणि 7 किती असतात? 56. या ठिकाणी 75चा वर्ग आहे, बरोबर. हे समजलं तुम्हाला? हा काय आहे? 75चा वर्ग आहे. आता या ठिकाणी पहा 44च्या बाबतीमध्ये, 44चा या ठिकाणी पहा ह्या दोन संख्यांचा ग्रुप करा, शेवटच्या राहिलेल्या संख्यांचा ग्रुप करा. 44 म्हणजे या ठिकाणी 2 आहे आणि त्याच्यानंतर 8 आहे, बरोबर. 2 घ्यायचा की 8 घ्यायचा हे सांगता येणार नाही आपल्याला, बरोबर. 77 झालेत. 77पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 64. 64 हा वर्ग कशाचा आहे? 8चा. या ठिकाणी पण 8 येईल, बरोबर. नंतर 64 77पेक्षा मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती? 81, बरोबर. आता या दोघांमधला फरक 77 आणि 64 मधला फरक किती आणि 77 आणि 81 मधला फरक किती? लगेच कळतंय 77 आणि 81 मधला फरक लहान असणार आहे, कारण 77 आणि 64 मधला फरक मोठा असणार आहे. उद्यासाठीचं उत्तर असणार आहे ऑप्शन कोणता? 88. या ठिकाणी पहा 88चा वर्ग तुम्हाला फाइंड करायचा आहे. 88, 8चा वर्ग किती? 64. 8 8 64, 64ची दुप्पट, 60 आणि 60 120, 120 अधिक 8 128. एक मिनिट, एक मिनिट, हां बरोबर आहे. 8 8 64, 64ची दुप्पट किती येतात? बेचोक 8 बेसक 12, बरोबर, 128. पुन्हा 8चा वर्ग या ठिकाणी 64 येईल. या ठिकाणी काय केलं तुम्ही? 4 घेतला, बरोबर. 28 मधला या ठिकाणी 4 घेतला, या ठिकाणी काय केलं? 6 ॲड केले तुम्ही, बरोबर. किती होईल हे? 134 होतील. 134 मधला 4 या ठिकाणी घेतला, 13 काय केलं याच्यामध्ये ॲड केले, म्हणजे प्लस 13 होतील या ठिकाणी. 4 आणि 3 किती? 7, 6 आणि किती? 7, 77 44. ऑप्शन बरोबर आहे आपला, उत्तर बरोबर आहे. 77 44 कशाचा आहे? 88चा वर्ग आहे. आता या ठिकाणी पहा हां, हे सर्व क्लिअर झाले, एवढेच एक्झाम्पल आहेत. तुम्हाला आता हे स्क्वेअर रूट तुम्हाला फाइंड करायची टेक्निक समजलेली असेल. आता बघा आणखीन काही याच्यामध्ये काय करूया, पुढील एक्झाम्पल घेऊया. मी काय करतो, हे सर्व रिमूव्ह करतो एक मिनटं. आता बघा या ठिकाणी 144 00, 169 00, 196 00. आता ज्यावेळी डबल शून्य असतो आणि त्यावेळी त्याचं वर्गमूळ फाइंड करायचं आहे आणि दिलेला स्क्वेअर हा म्हणजे कशाचा परफेक्ट स्क्वेअर असेल तर काय करणार तुम्ही, बघा शेवटच्या दोन संख्येचा ग्रुप करा, राहिलेल्या संख्यांचा ग्रुप करा. तर या अशा कंडिशनला काय करायचं, दोन शून्यांपैकी एक शून्य या ठिकाणी घ्या आणि 144 बघा, 144 कशाचा स्क्वेअर आहे, 12चा. हा डायरेक्ट काय होईल तुमचा स्क्वेअर झाला, म्हणजे 120चा हा स्क्वेअर आहे. म्हणजे बघा या ठिकाणी ह्या तिन्ही प्रॉब्लेम्समध्ये काय केलं, 144 हा परफेक्ट स्क्वेअर आहे. आता या ठिकाणी डबल शून्य या ठिकाणी दोघांचा ग्रुप करा, या ठिकाणी काय करा राहिल्यांचा ग्रुप करा, दोघांपैकी एक शून्य घ्या, हा कशाचा परफेक्ट स्क्वेअर आहे, 169 13चा. आता या दोघांमध्ये पहा, शेवटच्या दोघांचा ग्रुप केला आणि राहिलेल्या संख्या घेतल्या, दोन शून्यांपैकी एक शून्य घेतला, 196 कशाचा वर्ग आहे, 14चा, म्हणजे हा काय आहे 140चा वर्ग आहे. आता ओव्हरऑल काय सांगायचं तुम्हाला, ही कंडिशन डायरेक्टली उत्तर का आलं बघा, या ठिकाणी परफेक्ट स्क्वेअर आहेत, 144 हा परफेक्ट स्क्वेअर दिला, 169 परफेक्ट स्क्वेअर दिला, 196 परफेक्ट स्क्वेअर दिलाय, बरोबर. म्हणून हे आपल्याला डायरेक्टली स्क्वेअर घेता आलेले आहेत. ज्यावेळी शेवटी दोन शून्य असतील आणि त्याच्या राहिलेल्या संख्यांमध्ये शेवटच्या दोन संख्या सोडून नंतर परफेक्ट स्क्वेअर दिलेले असतील तर तुम्हाला ते डायरेक्ट घ्यायचे आहेत. आता मला सांगा, हे झालं तुमचं सोपी पद्धत होते, हे ठीक आहे. आता कोणताही एखादा रूल्स असेल किंवा कोणताही एखादा नियम असेल, कोणत्याही प्रकारचा लॉ असेल, तो 100% वर्किंग करत असेल का, तो कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये अपवाद ठरत असतो. कोणतीही टेक्निक असेल, कोणतीही मेथड असेल, कुठे ना कुठे ती काय होते, अपवाद ठरत असते. आता या स्क्वेअरच्या टेक्निकमध्ये, स्क्वेअर रूटच्या टेक्निकमध्ये एक अपवाद संख्या आहे, ती कोणती आहे, कशी आहे ते पाहूया आपण. या ठिकाणी पहा 1296चा. आता जे काय आपण रूल्स फाइंड केलेले आहेत किंवा जे काय आता पण आपण सर्व गणितं पाहिली, स्क्वेअर रूट कसं फाइंड करायचं, तर तो या संख्येला अपवाद ठरतोय कसा ते पहा. 1296चा स्क्वेअर रूट फाइंड करायचा आहे तुम्हाला. आता या ठिकाणी पहा, सांगितल्या मेथड्सप्रमाणे शेवटच्या दोन संख्येचा तुम्ही काय केला, एक ग्रुप तयार केला. एकच मिनिट, या ठिकाणी व्यवस्थित लिहितो मी आणखी. 1296 शेवटच्या दोन संख्यांचा ग्रुप केला आणि काय केलं, राहिलेल्या संख्येचा एक ग्रुप तयार केला. 96 म्हणजेच काय, या ठिकाणी पहा 6चा वर्ग 36 आहे, बरोबर, आणि त्याच्यानंतर 4चा वर्ग 16 आहे. म्हणजेच युनिट डिजिटला काय असेल, 6 असेल किंवा एकच मिनिट, या ठिकाणी 4 किंवा 6.
बरोबर. त्याच्यानंतर 12 ही संख्या राहिली. 12पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 3. आणि मोठी कोणती? 16. लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 9. मग हा वर्ग कशाचा आहे? 3चा वर्ग आहे. या ठिकाणी 3 घेतले, या ठिकाणी 3 घेतले. आता 34 की 36 हे आपल्याला माहिती करायचं आहे. आता या दोघांमधला फरक कितीचा आहे? 3चा. 12 आणि 16 मध्ये फरक कितीचा आहे? 4चा. आपण काय विचार करतो, फरक लहान कोणत्या साईडला आहे? डाव्या साईडला की उजव्या साईडला? डाव्या साईडला. या ठिकाणी ही संख्या या ठिकाणी लिहूया. फरक कोणत्या साईडला आहे? डाव्या साईडला आहे, म्हणून उत्तर कोणतं घेणार आपण? डाव्या साईडला 34चं घेणार, बरोबर. मला सांगा, आता या 34चा वर्ग आपण फाइंड केला स्क्वेअरच्या टेक्निकने, तर काय होईल? 4चा वर्ग किती? 16. 4 त्रिक 12ची दुप्पट किती? 24. 3चा वर्ग किती? 9. या ठिकाणी पहा, 6 ॲज it is घेतला, 1 या ठिकाणी घेतला, किती होईल? 25. 25 मधला 5 या ठिकाणी, 2 या ठिकाणी ॲड होईल, 9 आणि 2 किती होईल? 11 होईल. 1156. कशाचा वर्ग आहे? 34चा. पुन्हा एकदा या ठिकाणी 34 गुणिले 34 करून बघा तुम्ही. 4 चौक 16, 4 त्रिक 12 आणि 1 13, 3 चौक 12, 3 त्रिक 9, एकच मिनटं, 4 चौक 16 हातच्याला 1, 4 त्रिक 12 आणि 1 किती? 13, 3 चौक 12, 3 त्रिक 9 आणि 1 10, 6, 3 आणि 2 5, या ठिकाणी 11, 1156. म्हणजे सांगितलेल्या जे काही टेक्निकनुसार हा स्क्वेअर 34चा ठरतोय का? स्क्वेअर हा 34चा ठरू शकत नाही, म्हणजेच या संख्येला अपवाद आहे. बरं ठीक आहे, आता 36चा स्क्वेअर ठरतोय का? म्हणजेच हे उत्तर काय होते? चुकीचं तुमचं ठरते. म्हणजेच या टेक्निक ही 1296ला लागू होत नाही. आता 36चा वर्ग काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पहा, 36चा वर्ग जर फाइंड केला तुम्ही, 36चा वर्ग किती होतोय? 6चा वर्ग किती? 36. या ठिकाणी साहित्रिक 18, 18ची दुप्पट किती? 36. आणि 3चा वर्ग किती? 9. 6 ॲज it is घेतला, 36 आणि 3 39, 9, 3 9 आणि 3 किती? 12, 1296. 36चा वर्ग काय आहे? 1296, बरोबर. म्हणजेच यामध्ये काय सांगायचं होतं, प्रत्येक रूल्स असेल तो कुठे ना कुठे अपवाद असतो, तर तो अपवाद या ठिकाणी आहे.
एवढा स्क्वेअर लक्षात ठेवा, बाकीच्या गोष्टी तुम्हाला मेथडने सॉल्व्ह करता येतील. आता काय करूया आपण, नॉन परफेक्ट स्क्वेअर काय असतात, नॉन परफेक्ट स्क्वेअर कसं फाइंड करायचं ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हे नॉन परफेक्ट स्क्वेअर आहेत. रूट 13 रूट 10 म्हणजे आणि वर्गमुळात 14 म्हणजे थोडक्यात आणि जे स्क्वेअर फाइंड करायचे तुम्हाला, हे कशा स्क्वेअर आहे, तुम्ही याच्यासाठी फॉर्म्युला वापरा. एक्स प्लस वाय डिवाइडमध्ये 2 रूट वाय. याच्यामध्ये एक्स काय असतो, जी काही संख्या दिलेली आहे तो एक्स असतो. वाय कोणता असतो, याच्यापेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या, लहान पूर्ण वर्ग संख्या, लहान पूर्ण वर्ग घ्या. वाय म्हणजेच काय, लहान पूर्ण वर्ग. आता जर तुम्ही मोठी जर घेतली, आता लहान पूर्ण वर्ग काय, 13पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती, 3 आहे, सॉरी 9 आहे. मग एक्स ऐवजी 13 पुट करा आणि लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती 9, ती वाय ऐवजी पुट करा. काय होईल तुम्हाला या ठिकाणी पहा, एकच मिनिट, या ठिकाणी लिहितो तुम्ही. एक्स किती आहे 13 अधिक वाय किती आहे 9 डिवाइडमध्ये 2 रूट 9. या ठिकाणी पहा, या ठिकाणी 9 13 आणि 9 बेरीज किती झाली 22, 13 आणि 9 किती झाली 22, बरोबर. आता रूटमध्ये 9 आहे म्हणजेच काय आपण लिहू शकतो, रूट 9 ऐवजी 3 लिहू शकतो आपण, का, कारण 3चा वर्ग आहे म्हणजे 2 गुणिले 3, बेत्रिक किती येईल 6, एकच मिनिट, 2 गुणिले 3 या ठिकाणी भाग द्या, बे के बे बे के बे म्हणजे 11 भागिले 3 किती येईल, 3 त्रिक 9, 2 राहतील, पॉईंट द्या, 3 सक 18 आणि या ठिकाणी समथिंग काहीतरी येत राहील, म्हणजे 3.6 काय असणार याचा, हे याचा वर्ग असणार आहे, 3.6चा वर्ग असणार आहे, तो काय 13 असणार आहे. आता या ठिकाणी पहा, रूट 10च्या बाबतीमध्ये तुम्ही कसं फाइंड करणार, या ठिकाणी हा फॉर्म्युला या ठिकाणी लिहा तुम्ही, एक्स प्लस वाय भागिले 2 रूट वाय. याच्यामध्ये काय हा एक्स आहे, 10पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 9 आहे, हे काय तुमचा वाय ठरतोय, बरोबर. या ठिकाणी 10 अधिक 9 डिवाइडमध्ये 2 गुणिले रूटमध्ये 9, बरोबर, किती येईल 19 भागिले 2 गुणिले 3. थोडक्यात बेत्रिक काय करा तुम्ही 6 घ्या, किती संख्या येईल 6 त्रिक 18, 1 राहील, पॉईंट द्या, 6 एके 6, बरोबर. आणि पुढं काही जे येईल ते, किंवा 3.1चा समथिंग काय असणार हा पूर्ण वर्ग असणार आहे.
14च्या बाबतीमध्ये तुम्ही कसं सॉल्व करणार? रूटमध्ये 14 आहे हा, हा काय तुमचा एक्स. 14पेक्षा लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 9, बरोबर. लहान पूर्ण वर्ग संख्या कोणती? 9. म्हणजे तुम्ही काय करणार या ठिकाणी 14 अधिक 9 भागिले 2 गुणिले रूटमध्ये 9, म्हणजे 9च्या ऐवजी रूट 9च्या ऐवजी काय घेऊ शकता तुम्ही? 3 घेऊ शकता, म्हणजे 2 गुणिले 3 डायरेक्टली घेऊ शकता तुम्ही. 14 आणि 9ची बेरीज किती झाली? 23, बरोबर. 14 आणि 5 20, बरोबर. आणि भागिले 6 किती येईल? साहित्रिक 18, राहतात किती? 5, पॉईंट दिला. आणि 6 7 42, 6 8 48, 3.8चा समथिंग काय असणार आहे तो स्क्वेअर रूट असणार आहे. आता आपण काय करूया, हे जर तुम्हाला नॉन परफेक्ट, जर तुम्ही 10पेक्षा मोठी पूर्ण वर्गसंख्या घेतली तर या ठिकाणी मायनस करचाल तुम्ही. 13पेक्षा मोठी पूर्ण वर्गसंख्या कोणती? 16. मोठी संख्या घेतली तर तुम्हाला मायनस करावं लागेल, म्हणजे तुम्ही मायनसमध्ये वाय करू शकता त्याच्यामध्ये. पण एकच टेक्निक मेथड ठेवूया लहान पूर्ण वर्गसंख्येची. ठीक आहे, मी काय करतो मला आता दोन्ही संख्येचे तुम्हाला काही कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न देतो, दोन्ही प्रश्नाचे तुम्हाला देतो. परफेक्ट स्क्वेअर फाइंड करा, नॉन परफेक्ट स्क्वेअर फाइंड करा आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही उत्तर सांगायचं आहे. हे सर्व काय करतो मी तुम्हाला रिमूव्ह करून देतो एकच मिनिट. बघा, वर्गमुळात 18, 29, 198, 81, 125, 44 ह्या सर्व प्रश्नांची उत्तर हे कशाचे वर्ग आहेत ते तुम्हाला काय करायचं आहे, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला उत्तर सांगायचं आहे, कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे तुम्हाला. बघूया, ह्या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या. तुम्हाला मेथड समजलेलं आहे की नाही ते समजेल. काय तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही काय करा, कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. ठीक आहे, आपण थांबूया. पुढील आपलं जे लेक्चर्स असेल तर ते आपण क्यूबचं असेल, क्यूब रूट कसं फाइंड करायचं असेल ते सर्व गोष्टी आपण पुढे पाहणार आहोत.